स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काँग्रेस सज्ज. जिल्ह्यातील काँग्रेस पुन्हा एकदा संघटन शक्ती उभारण्याच्या प्रयत्नात आहे. गेल्या काही वर्षात पक्षाला आलेल्या मरगळीनंतर आता जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वाखाली पक्षात नवचैतन्य दिसून येत आहे. पनवेल येथील काँग्रेस भवन येथे शुक्रवारी झालेल्या बैठकीने या पुनरुज्जीवनाची ठोस चाहूल दिली आहे. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी काँग्रेस सज्ज असल्याचे चित्र दिसले. या बैठकीला ज्येष्ठ नेते आर सी घरत, अनंत पाटील, सुदाम पाटील, हरेश केणी, वसंत काठावले, नंदराज मुंगाजी, ॲडव्होकेट श्रुती म्हात्रे आणि शंभू म्हात्रे यांसारखे अनुभवी कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीने पक्षातील सुसंवाद आणि एकजुटीचा संदेश दिला गेला. गेल्या महिनाभरात जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांनी रायगड जिल्हा पिंजून काढला. तालुकानिहाय दौरे करून कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधला. महाड, तळा, माणगाव येथे नवीन कार्यालयांची उभारणी आणि उद्घाटने करून कार्यकर्त्यांना नव्या जोमाने उभे करण्याचा प्रयत्न केला आणि बैठकांमधील कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता पक्षाच्या तळागाळात ऊर्जा परतलेली दिसली. पनवेलमधील बैठकीत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकासाठी इच्छुक उमेदवारांनी मते मांडली. महेंद्र शेठ घरत यांनी यावेळी ठामपणे सांगितले की काँग्रेस भाजपला टक्कर देण्यास सज्ज आहे. पक्षाचे वर्चस्व पुन्हा सिद्ध करून दाखवू. त्यांच्या वक्तव्यातील आत्मविश्वास हा केवळ राजकीय आशावाद नव्हे, तर संघटनेवरच्या विश्वासाचा प्रत्यय देतो. यावेळी ज्येष्ठ नेते आर सी घरत यांनी जिल्हाध्यक्ष महेंद्र शेठ घरत यांच्या कार्यशैलीचे कौतुक करत कार्यकर्त्यांना एकजूट राखण्याचे आवाहन केले. सुदाम पाटील यांनीही वास्तववादी संदेश देत सांगितले की हेवेदावे टाळा आणि गावागावात सक्रिय व्हा. काँग्रेससाठी पुढची लढाई सोपी नाही. भाजपचे संघटन बलाढ्य आहे, तर स्थानिक पातळीवर शेकापसारख्या मित्रपक्षासोबत समन्वयही आवश्यक आहे. परंतु महेंद्र शेठ घरत यांच्या नेतृत्वात संघटनेत शिस्त, आत्मविश्वास आणि संघभावना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या प्रत्येक पक्षासाठी तळागाळातील बळ मोजण्याची खरी परीक्षा असते आणि या परीक्षेसाठी नव्या जोमाने, नव्या नेतृत्वाच्या आत्मविश्वासाने काँग्रेस सज्ज होताना दिसत आहे. या बैठकीला काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार गणेश कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ देऊन महेंद्र शेठ घरत आणि पदाधिकारी यांनी काँग्रेस पक्षातर्फे गणेश कोळी, ज्येष्ठ पत्रकार यांचा सन्मान केला. संजय गायकवाड, पनवेल, रायगड.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.